AJला वाटते Leelaची काळजी. AJ समजून घेईल का Leelaच्या मनातल्या भावना? navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते आणि येणाऱ्या एपिसोडचा प्रोमो सुद्धा तेवढाच धमाकेदार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे आजी Leelaला फोन करते आणि म्हणते की तुझी काही चुकी नसताना तुला घराबाहेर जावं लागलं, मला याचं खूप वाईट वाटतंय. दुर्गाचा राग शांत झाला की मी दुर्गाशी बोलेनच म्हणून. तेवढ्यात आईकडून फोन घेतो AJ आणि तो सुद्धा Leelaशी बोलतो. त्याला नेमकं सुचत नाही की Leelaशी काय बोलावं आणि इकडे Leela सुद्धा काहीच बोलत नसते. तेव्हा तो तिला विचारतो, जेवलीस का? Leela म्हणते अजून थोडा वेळ आहे, जेवेन म्हणून. त्यानंतर ती म्हणते अजून? तेव्हा AJ विचार करतो की Leela एवढी बोलणारी मुलगी आज कसं काहीच बोलत नाहीये, हिला नेमकं काय झालंय? त्याला कुठे ना कुठे Leelaची चिंता वाटते. पण इकडे Leelaने मात्र ठरवलंय की आता बोलणार मात्र AJच. नेहमी ती बोलायची म्हणून सगळं सोपं होतं, पण आता AJने सुद्धा थोडी मेहनत घ्यावी. तर इकडे Leelaला AJ म्हणतो की मी फोन ठेवतो. तेव्हा Leela म्हणते ठीक आहे आणि ती स्वतःच फोन कट करते. तर इकडे AJला चिंता होते की Leela अशी का वागते, Leela का बोलत नाही आहे, ती एकदम शांत का झाली आहे. या सगळ्याचा विचार सध्या AJ करतोय. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की Leelaच्या या मनातल्या भावना AJ समजू शकणार आहे का आणि तिच्याशी तेवढ्याच प्रेमाने तोही बोलू शकणार आहे का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.